सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पितृपक्ष सुरू आहे. भाद्रपद पौर्णिमा ते भाद्रपद अमावस्या म्हणजे सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा कालावधी पितृलोकांच्या सेवेसाठी दिलेला असतो. शास्त्रानुसार हे 15 दिवस पितृपक्षाचा हा कालावधी आपल्या पितरांच्या सेवेसाठी, पितरांना तर्पण विधी, श्राद्ध विधी, त्यांना जेवू खाऊ घालणे, त्यांना तृप्त करून पुन्हा पितृलोकात आनंदाने धाडणे, त्यांना पाठवणे, यालाच पितृपक्ष म्हणतात. आणि या पितृपक्षात आपल्याला भरभरून पितृदेवांची सेवा करायची आहे आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळावा म्हणून त्यांची जेवढी सेवा होईल ना तेवढी या पितृपक्षात करायची आहे. बाकी काही गोष्टी नाही केल्या ना तुम्ही तरी चालेल, पण हे 15 दिवस आपल्याला आपल्या पितरांचे ऋण फेडायचे आहे, त्यांची आठवण काढायची आहे. म्हणून हे 15 दिवस शास्त्राने आपल्याला दिलेले असतात. म्हणून पितृपक्षात चुकूनसुद्धा या 5 वस्तू खरेदी करू नका. महिलांनो, हा व्हिडिओ तर शेवटपर्यंत नक्की बघा, आपल्याच भल्यासाठी आहे. तर पहिली वस्तू, नवीन घराची बोलणी किंवा घरासाठी पैसे अजिबात देऊ नका. मी म्हणत नाही पितृपक्ष वाईट आहे, अजिबात नाही, पण हे 15 दिवस आपल्या पितरांचे ऋण फेडण्यासाठी असतात. म्हणून या 15 दिवसात बाकी काही गोष्टी नाही घेतल्या, आपण खरेदी नाही केल्या तरीही चालेल. म्हणून आपल्याला नवीन घराची बोलणी किंवा घरासाठी पैसे अजिबात देऊ नका. तुम्ही घटस्थापना झाली म्हणजे त्या दिवशीसुद्धा 3 ऑक्टोबर 2024ला त्या दिवशीसुद्धा तुम्ही नवीन घराची बोलणी करू शकता, पैसे देऊ शकता. मग घर तुमचं स्वतःचं असो किंवा भाड्याचं, पण या पितृपक्षात तुम्ही घर बघायला नाही गेलात, पैसे द्यायला नाही गेलात तरी चालेल. घराचा व्यवहार अजिबात करू नका. तुम्ही 15 दिवसानंतर व्यवहार करायचा आहे. दुसरी वस्तू ती म्हणजे वाहन, गाडी. नवीन गाडी 4 चाकी असो किंवा 2 चाकी, पितृपक्षात नवीन वाहन खरेदी करू नका. हे पितृपक्ष काही वाईट नसतो, पण हे पितृपक्षाचा कालावधी फक्त आपल्या पितरांचे ऋण फेडण्यासाठी असतात. आपल्याला मौज मजा करण्यासाठी वर्ष पडलेलं असतं, म्हणून हे 15 दिवस फक्त आपल्या पितरांची सेवा करायची आहे. तिसरी वस्तू ती म्हणजे लग्नाचे कपडे किंवा लग्नाचे शुभ कामाचे साहित्य, अशा वस्तू ज्याने घरात शुभ कार्य घडणार आहे अशा वस्तू चुकूनसुद्धा पितृपक्षात खरेदी करू नका. मग काहीही असू दे, नवीन कपडे असू दे, आपण वर्षभर नवीन कपडे घेतो, 15 दिवस नाही खरेदी केले तरीही चालेल, मग तुम्ही नंतरून खरेदी केले तरी चालेल, पण या 15 दिवसात नवीन कपडे किंवा शुभ कार्याचे काही साहित्य वस्तू अजिबात चुकूनसुद्धा खरेदी करू नका.
चौथी वस्तू ती म्हणजे झाडू. झाडू हे प्रत्यक्ष माता लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून झाडू कधी पण शुभ दिवस बघूनच खरेदी करायचा. मी म्हणत नाही पितृपक्ष दिवस वाईट असतात, पण शास्त्राने हे 15 दिवस भाद्रपद पौर्णिमा ते भाद्रपद अमावस्या हे दिवस पितरांच्या स्मरणार्थ दिलेले असतात आणि या कालावधीत कुठला शुभ तिथी नसते, शुभ मुहूर्त नसतो, म्हणून या कालावधीत फक्त आपल्या पितरांना प्रसन्न करावे, त्यांची सेवा करून या काळात आपल्या घरात या वस्तू खरेदी करू नये. आणि आपल्याला झाडू म्हणजे प्रत्यक्ष माता लक्ष्मी आहे, म्हणून आपल्याला झाडू खरेदी करायचा महिलांनो. तर आता नवरात्र येते आहे, साक्षात लक्ष्मी मातेला घरी आणायचं असेल तर नवरात्रीच्या 9 दिवसात तुम्ही केव्हाही आणलं आणि आता पुढं दिवाळी, दसरा भरपूर असे शुभ मुहूर्त आहे, तेव्हा जरी आणला तरी चालेल. तुमचा झाडू जरा खराब झाला असेल, हे 15 दिवस घ्या धकवून कसं तरी आणि मग तो झाडू टाकून द्या आणि नवीन झाडू खरेदी घटस्थापनेच्या दिवशी केला तरीही चालेल, पण चुकूनसुद्धा पितृपक्षात झाडू आणू नका नवीन आणि जुना झाडूसुद्धा टाकू नका. पाचवी वस्तू ती म्हणजे तेल किंवा तूप, अशा वस्तूसुद्धा या दिवसात खरेदी करू नका. आता तुम्ही म्हणाल ह्या ताई काही पण सांगताय, तेल तूप खाण्याच्या गोष्टी आहे त्या तर लागतातच, पण तुम्ही देवी देवतांना किंवा म्हणजे तुमच्याकडं असेल तेल तूप तर राहू द्या, तुम्ही घटस्थापना वगैरे झाली की मग आणल्या ह्या वस्तू तरीही चालेल. आता तेल तूप सोडा, पण बाकीच्या वस्तू तरी आपण नाही खरेदी केल्या तरीही चालेल, पण माझं सांगण्याचं काम आहे तेल तूप तुम्ही पुढं नंतर खरेदी केलं तरीही चालेल. मीठ तर माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. मीठ आणायचं असेल एक वेळेस तुम्ही तेल तूप लागतं आपल्याला, पण मीठ तर आपल्या घरात मी म्हणेल नेहमी साठवूनच ठेवा. एक बॅग असेल आपल्याकडं, एक पाऊच तर 2 पाऊच कसे होतील याकडं लक्ष द्या. म्हणून आपल्या घरात या पितृपक्षात चुकूनसुद्धा मीठ, माता लक्ष्मी असते मीठ म्हणजे ह्या पितृपक्षात मीठ चुकूनसुद्धा खरेदी करू नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि माझ्या काही चुका झाल्या असतील तर क्षमा करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.